Welcome to my YouTube channel. मी आहे पूनम. तर आज दिवसभरात आम्ही काय काय करणार आहे ते तुम्ही बघणारच आहे. आज आहे गणपतीचा पाचवा दिवस. मस्त असं गणपतीचं छान असं वाटतं, प्रसन्न वाटतं घरात. आणि आज आहे ना घरात रिदू, रेशमी आणि भाऊ नाही आहेत, ते पण आहेत, त्याला डॉक्टरकडे घेऊन गेलेत कारण रिदूची जरा तब्येत खूपच बिघडली होती, त्याला इथला क्लायमेट नाही सूट झाला, तर ते गेलेत अलिबागला. तिथूनच डॉक्टरकडनं जाऊन तिला सांगितलं तू घरीच जा. इथे आता आमची जेवणाची तयारी चालू आहे. इथं काकी काय करते? काकी इथे बटाटे सोलते. आज बटाट्याची भाजी आहे. श्रद्धा आज करते गुलाबजाम. वहिनी काय करते? अच्छा. आणि आज पुन्हा पावसाने मेहरबानी केली आहे म्हणून ऊन कपडे वाळत लावलेत तिकडे बाहेर सगळे. आणि काल आहे ना भरपूर पाणी संपला होता, पाणी पण नव्हता, पण आज जरा आता पाणी बऱ्यापैकी आहे, सगळा भरून ठेवलंय. अरे 2 मिनटं थांब जरा. मस्तपैकी आज देवाला असं नैवेद्य आहे. आज गुलाबजाम आहे बाप्पाला नैवेद्याला. हा आमच्या घरचे कुलदेवतांचा आहे नैवेद्य. आज ना दिवसभर काही व्लॉग नाही करता आला कारण थोडी रिदूची तब्येत बरी नव्हती म्हणून थोडं टेन्शन टेन्शन होतं. पण आता त्याची तब्येत एकदम ओके आहे, ठणठणीत आहे, पण त्याला मामाकडे पाठवलं आहे. तर आता आम्ही सगळे चाललो आहे गणपती बघायला. श्रद्धा अशी मस्तपैकी रेडी झाली. शुभ्रा बघा आमची हिनू अशी मस्तपैकी तयारी करून झाली. आरव आहे या. आणि बघ वहिनी काका इथे बसले, आई देवपूजा करते आणि काकी काकी हां हां आमच्यामुळे ह्यांना उशीर झालाय तयारी करायला.
आमची तयारी 1.5 मिनिटात.
ते वहिनी ते निघालोय, 6 वाजता निघणार होतो, आता वाजले 7:30 हे बघा. आणि आता राधा आलोय आम्ही आमच्या मावशीकडे. हा मावशीचा गणपती आहे आणि मस्त असा डेकोरेशन केला आणि हा बाप्पा आहे.
यांच्या छोट्या काकांची, सुरेश यांचे छोटे काका.
म्हणजे आम्ही चौघ जण भावंड आणि चौघी सुना. पण रेशमी आज नाही आहे कारण रितूची तब्येत नाही बरी म्हणून ती नाही आले. बाकी आम्ही सगळेजण आले आमच्या मावशीकडे. मावशी बघा आमची. आता आलोय आम्ही शिल्पाताईकडे. हा शिल्पाताईचा घराचा डेकोरेशन आहे गणपतीतला आणि हे आहेत गणपती बाप्पा. डेकोरेशन एकदम भारी केलंय. आणि ही आहे ती शिल्पाताई. <laughs> ते आहेत काका काकी. आता आलो आहे आम्ही वहिनीच्या घरी, वहिनीच्या माहेरी आलो आहे. हा बाप्पा आहे.
गेल्या वर्षी इथं साऊंड वरती नाचत होता ना.
आ ब्रह्मकमळच्या कळ्या अशा आलेल्या आहेत वहिनीच्या आईकडे. आता त्या फुलतील. 1 2 3 4. आता आलोय आम्ही आमच्या संगू मावशीकडे आणि हा मस्त असं त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे.
हे प्रसाद दे त्यांना.
आलेत हॉटेलमध्ये पनीर क्रिस्पी खायला. अर्धा अर्धी खाऊन झालाय आणि अजून दुसऱ्या डिशची वाट बघतोय, वेटिंग. <laughs>
तरी नशीब मग 16वा लागला नंबर.
ए
काम कर, आम्ही खायचं काम करतो.
काय आला?
बोलले ना, बरोबर होता. त्याने का ग्रेव्ही घेतली ती.
ए मला ठेवा साले आवरे हो. रात्रीचे पहिल्यांदा गणपतीत असे आम्ही बाहेर आलोय आणि आता फालुदा खातोय. क्रिस्पी खाऊन झाली, आता फालुदा खायला आलोय. आणि इकडे आहे मुरुड बीच. फायनली फालुदा घेतले. तुझं काय आहे? मिल्कशेक, बदाम शेक. आणि आमचे तिघींचे फालुदा आता टेस्ट करू आणि बघू यांना काय दोघींना पसंत येते ते. चला.
हे करा लवकर.
फोटो काढ, ये, अरे ये. बरोबर मी काय केलंय चांगला बघ.
तू मध्येच आले साईडला हो.
अरे खाली बस.
दोन कर इकडे असं.
बीच वर आलेत एवढ्या रात्री फालुदा खायला.
इथे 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 बस. पहिल्यांदा आलोय गणपती फालुदा खायला बीचवर.
बदाम शेक.
खाली बस, फोटो बघ.
त्याने एकट्यानेच वेगळा घेतलाय बदाम शेक.
फायनली गणपतीत आम्ही बीचवर जाऊन आलो. ताई आणि भाऊ आलेत ना त्यांच्यामुळे, आणि शौर्य, हे तिघंजण मुरुडमध्ये आले होते म्हणून मग आम्हाला जाता आला. ताई बोलली या तुम्ही बीचवर. मग आम्ही गेलो बीचवर. फालुदा वगैरे जेवायचा होता पण आम्ही घरी ऑलरेडी जेवण बनवून गेलो होतो. मग खूप सारासा स्नॅक्स टाईप केला, फालुदा खाल्ला, खूप मस्त वाटलं. आणि मग खाऊन आलो, घरी येऊन जेवलो. आता भांडी वगैरे सगळे आटपलेली आहेत आणि हे इथे बसलेत. आजचा व्हिडिओ मी आता इथेच एंड करत आहे. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.